सुंदर असा हा बीच आहे. आता आमचा बोटिंगचा प्लॅन झालेला आहे. एक्साइटमेंट आहे. हे बघा, हे आमचे सारथी. सुंदर असा नजारा आहे. दादांनी सांगितलं की पलीकडे काहीतरी 2-3 पॉईंट आहेत.
ही लाटा दिसत आहेत ना समोर ह्या साईडला पुढे तो संगम आहे. आता आपण आतमध्ये चाललो ना ते खाडी, बीच सगळं वाहून गेलं. ही इकडची वाळून सगळी त्या साईडला गेली.
कधी कधी मन लागत नाही, आपण असं मन आपलं थकलेलं असतं, तर मी आवर्जून कोकणातच येतो.
म्हणजे ही सगळं मिनी केरळ म्हणतात का याला?
असं फक्त पाहतच बसावं असं वाटतं.
हे आयलंड होतं का?
त्यांचा पूर्ण म्हणजे इन्कम सोर्स जो काही आहे तो ह्या बोटीवरतीच आहे. तर ही बोट कसं आणि काय असं म्हणजे काय पद्धतीने ते बनवतात, कसं असतं, आपण थोडीशी माहिती घेऊ. आमच्यासारख्या सगळ्या तरुणांची हीच अपेक्षा आहे की सरकारने चांगल्यापैकी इथं काही ना काहीतरी लक्ष घालून तरुण आहेत त्यांच्यासाठी काहीतरी अजून उदरनिर्वाह निर्माण केला पाहिजे. एक स्वामी सेवेकरी कुठेही जाऊ द्या, त्याला स्वामी सेवेकरी भेटतात म्हणजे भेटतात. आम्ही इथं आलोय स्वामी कृपा निवास न्याहारी.
मित्रांनो, आता माझ्यासोबत आहे पाटकर साहेब. साहेब, आता तुम्ही काय काय वाजवणार आहे?
दोन्ही एकदम वाजवणार आहे.
क्या बात आहे, ऐकूयात आपण आणि मजा घेऊयात. वा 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 वा.